नवनवीन ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका शहरात सध्या घरफोडीचे प्रमाण वाढू लागले त्यामध्ये सिडको परिसरातही भुरट्या चोरांची काही कमी नाहीये या घटना घडत असतानाच नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना आणि पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या सूचना आणि मार्गदर्शन आणि अंबट पोलीस ठाण्याच्या गुन्हेश्वत पथकानं घरफोडी करणाऱ्या आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून घरफोडीचे चोरीचे सात गुन्हे उघडकीस आणले अंबड पोलिस ठाणे नाशिक शहर येथे दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निलेश सकाराम माळी राहणार पवन नगर सिळको यांच्या घरी चोरी झाल्याबाबत तक्रार दिली होती त्यानुसार आरोपी आणि चोरी गेलेल्या मालाचा शोध घेत असताना अंबड पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध अधिकारी आणि अंमलदार यांना गोपनीय बातमी गेला मुद्देमाल एक इसम एकर परिसरामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रौंदे पोलीस नाईक पवन परदेशी पोलीस शिपाई संदीप भुरे गाढवे सचिन करंजे अशांनी सदर परिसरामध्ये सापळा रचून सराईत गुन्हेगार गणेश विठ्ठल तांबारे वय वर्ष साठ राहणार प्रसाद नगर बुरकुले हॉल जवळ सिडको याला मुद्देमालासह ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन तसेच बुद्धी कौशल्याचा वापर करून तपास केला असता त्याने अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये इतर ठिकाणी घरपोडी केल्याची कबुली दिली आहे या संदर्भात अधिक माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी दिली आहे सदरची कामगिरी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार पोलीस निरीक्षक जे बी शिरसाट अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रावंदळे पोलीस उपनिरीक्षक जनक सिंग पोलीस पवन परदेशी शिपाई भुरे, निकम, शिंदे, हो, बार्गजे, रिता कारवाई पार पोलीस अतुल बनसोडे करत आहे आंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काही घरफोडीचे गुन्हे घडले होते या घरफोडीच्या घर गुन्ह्यांचा तपास करत असताना आंबड येथील ठाणेदार पोलीस निरीक्षक श्री पवार आणि त्यांचे सहकारी डीबी पथकाचे ई पी आय किरण रोंदळे आणि डीबी पथकाची टीम सगळं तपास करत असताना यांना गोपनीय या, खबऱ्याद्वारे अशी माहिती मिळाली की एक किसम हा या एचबीटी मध्ये जे काही दागिने त्यांनी चोरलेले होते ते विक्री करण्यासाठी फिरत आहे अशा माहितीवरून त्यांनी सराईत आरोपी गणेश विठ्ठल तांबरे याला ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे तपास केला असता आंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण सात घरफोडीचे जे गुन्हे घडले होते ते गुन्हे उघडकीस आले आणि त्यातला सुमारे सहा लाख बावन्न हजार रुपयाचा किंमतीचे दागिने सुद्धा याच्यामध्ये जप्त केले आहेत आणि गणेश विठ्ठल तांबरे याला या प्रकरणी अटक केलेली आहे अजूनही या प्रकरणाचा तपास ता चालू आहे आणखीन काही गुन्हे यातून उघडकीस येण्याची शक्यता आहे ही कामगिरी ही आंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीपी फक्त कर्मचारी यांनी मिळून केलेले आरोपी हा महाराष्ट्रातलाच आहे हा सराईत आरोपी आहे चे, ते जुने सुद्धा एकूण अकरा गुन्हे त्याच्यावर आहेत हा तो राहणारा नाशिक मधलाच आहे सिडकोतलाच आहे त्याच्याबरोबर अजून का हा ते हे सर्व आता हे प्रकरण तपासावर हो आहे आतापर्यंत एवढी रिकव्हरी आपण केली अजूनही याच्यामध्ये आपण तपास करतो आहोत आणि अजून जे कोणी साथीदार असतील तर त्यांनाही या प्रकरणात अटक केली जाईल हा तर हे जे दागिने आहेत हे आपण त्याच्या घरातून जप्त केले आहेत त्याच्याकडून आता पूर्वी हा कोणाला विकत होता का किंवा यात कोणता सोनाराची पण इन्वॉल्वमेंट आहेत का याच्यावर पण आपण तपास करत आहोत नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा